जयाजी देवर्षी नारदा कीर्तन आचार्या. जय जयाजी देवर्षी नारदा कीर्तन आचार्या.
नमस्कार, मी कीर्तनकार रामचंद्र प्रभाकर भिडे, या श्री हरिकीर्तनोत्तेजक सभेचा विद्यमान अध्यक्ष. या संस्थेची सेवा करण्याचं भाग्य मला जवळजवळ 50 वर्षांपेक्षा जास्त इतकं काळ लाभलेलं आहे. सन 1971मध्ये मे महिन्यात जो वासंतिक कीर्तन वर्ग होतो, त्या वासंतिक कीर्तन वर्गाची पहिली जी फळी बॅच, त्या बॅचचा मी विद्यार्थी. तेव्हापासून या संस्थेचा जवळून अधिकाधिक परिचय होत गेला. विद्यार्थी म्हणूनही या वासंतिक वर्गात शिकलो. वेगवेगळ्या पदांवर काम करून संस्थेची सेवा करण्याचा प्रयत्न केला. अनेक कीर्तन महोत्सव, कीर्तन संमेलनं याच्यामध्ये भाग घेऊन कीर्तन सेवा, कीर्तन रूपिणी सेवा ही केली. या संस्थेचं महात्म्य असं आहे की संपूर्ण भारतातली ही पहिली कीर्तन संस्था आहे. म्हणजे मातृसंस्था ज्याला म्हणता येतं किंवा म्हणावं अशी ही श्री हरिकीर्तन उत्तेजक सभा आहे. या सभेनं आत्तापर्यंत शेकडो कीर्तनकार समाजाला दिलेले आहेत आणि हे कीर्तनकार या संस्थेचे ऋण मानतात. या संस्थेची सदाशिव पेठेमध्ये पुण्यामध्ये भव्य अशी दोन स्वतःच्या मालकीची मंदिर आहेत दोन. एक देवर्षी नारदांचं मंदिर आणि दुसरं महर्षी वेदव्यासांचं मंदिर. समाजामध्ये दोन स्थितींमध्ये प्रबोधन करता येतं, एक बसून आणि एक उभे राहून. बसून <clears throat> समाज प्रबोधन करणारे आरंभाचे म्हणून महर्षी वेदव्यासांचं मंदिर आणि समाजामध्ये उभं राहून समाज प्रबोधन करण्याचं कार्य करणारे पहिले म्हणून देवर्षी नारदांचं मंदिर. म्हणून अनेक लोक विचारतात की इथे पांडुरंगाचं मंदिर नाही का, दत्ताचं नाही का, देवीचं नाही का? तर दत्त असो, पांडुरंग असो, देवी असो आणि आणखीन कुणीही देव असो, या सगळ्यांचं महात्म्य सांगणारे हे दोन महात्मे यांचं मंदिर इथे आमच्या इथे आहे, हे अभिमानाने आम्ही सांगतो. या संस्थेत गेली जवळजवळ 70 ते 75 वर्ष अव्याहतपणानं, मधला कोविडचा काळ सोडला तर अव्याहतपणानं श्री हरिकीर्तन, प्रवचन, पुराण, व्याख्यान अशी सेवा संध्याकाळी सुरू असते. यात कुठेही खंड नाही.
तसंच या संस्थेत निरनिराळ्या पद्धतीनं कीर्तन करणारे कीर्तनकार विद्यार्थी तयार व्हावेत, वैदिक तयार व्हावेत, प्रवचनकार तयार व्हावेत, पुराणिक तयार व्हावेत, आधुनिक पद्धतीचं शिक्षण घेऊन समाजामध्ये धर्माचं काम करणारे, संस्कृतीचं काम करणारे लोक असावेत, या दृष्टीनं ज्यांना शिक्षणासाठी निवासाची आवश्यकता आहे अशांच्या निवासाची सोय करणारं महर्षी वेदव्यास गुरुकुल इथे आहे. बालमनावरती संस्कार व्हावेत म्हणून श्री नारद बालक मंदिर हेही गेली अनेक वर्ष इथे काम करतं. सुमारे 10 ते 12 हजार पुस्तकं, ग्रंथ यांचा संग्रह असणारं श्री हरिवाचनालय इथे आहे. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे गेली 90 वर्ष चालणारी श्री हरिकीर्तन पाठशाळा याच संस्थेत आहे. म्हणजे असं आहे की ही मंदिरं, व्यासगुरुकुल, नारद बालक मंदिर, हरिकीर्तन पाठशाळा, श्री हरिवाचनालय अशा 5 विभागांमध्ये हे काम अव्याहतपणानं सुरू आहे. आणि माझी खात्री आहे की याच्याही पेक्षा अधिक उत्तम रीतीनं <coughs> हे काम पुढे सुरू राहील. आपले आप्तजन यांचे शुभदिन किंवा पुण्यतिथीचा दिन तो साजरा व्हावा याच्यासाठी इथे देणगी घेऊन त्या त्या तिथीला, त्या त्या दिनांकाला त्यांचा शुभदिन, त्यांची पुण्यतिथी म्हणजे जयंती, पुण्यतिथी हे साजरं करण्याच्या दृष्टीनं व्यवस्था या संस्थेमध्ये केलेली आहे. ही संस्था केवळ आणि केवळ हरिकीर्तनकारांनी समाजाकडनं जो निधी जमा केला आणि कीर्तन करत निधी जमा केला त्या निधीवरच ही संस्था उभी आहे. तेव्हा या संस्थेचे दोन मुख्य आधारस्तंभ, एक म्हणजे समाजपुरुष आणि दुसरा आधारस्तंभ म्हणजे हरिकीर्तनकार. अहो, 4-4 महिने हरिकीर्तनकारांनी कीर्तन केली आणि एक म्हणजे पूर्वीच्या काळात बोलायचं झालं तर 10 पैसेसुद्धा त्यातले न घेता जे काही मिळालं ते सगळं संस्थेत आणून दिलेलं आहे. समाजातल्या अनेक दातृत्वशील, दानशूर अशा मंडळींनी आपल्याकडचा धनसंचय या संस्थेला दिलेला आहे आणि त्यातून हे संस्थेचं कार्य सुरू आहे. आपणा सर्वांना माझी नम्रपणानं विनंती आहे, अशी ही एक ध्येय डोळ्यासमोर ठेवून, ध्येय उराशी बाळगून चालणारी ही संस्था, ज्याच्यामध्ये कसदार काम आहे, ज्याच्यामध्ये धर्माचं काम आहे, ज्याच्यामध्ये समाज बांधणीचं काम आहे, ज्यामध्ये संस्कृती संवर्धनाचं कार्य आहे आणि ज्याच्यामध्ये समाजातल्या प्रत्येक घटकाच्या विषयी आपलेपणा ठेवून केलं जाणारं काम आहे, अशा संस्थेला <coughs> आपण तन मन धनानी सहकार्य करा. आपले जे आप्त स्वकीय आहेत त्यांच्यापर्यंत ही आमची विनंती न्या, एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी मी थांबतो.